मी जयदीप शिवाजीराव शिंदे व आम्ही सर्व ग्रामस्थ सोनगाव, तालुका जावली येथील असून आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. कलेक्टर साहेबांनी 4 महिन्यापूर्वीच आमच्या गावावर अन्यायकारक असा आदेश काढून मेढा नगरपंचायतीचा कचरा सोनगावच्या गायरान क्षेत्रामध्ये घालण्याचा घाट घातलेला आहे. तर आम्ही या निर्णयाचा सर्व ग्रामस्थ तीव्र शब्दात निषेध करत आहोत. आमचं कलेक्टर साहेबांनी मागच्या 2021 सालीसुद्धा ग्रामपंचायतीचा ग्रामसभेचा ठराव पूर्णपणे विरोधी असून सुद्धा गायरान या क्षेत्रात पूर्वी आम्ही गायरानची जागा MSCBला दिली आहे, त्यातली अर्धी जागा शिल्लक असताना अर्धी जागा आमच्या गावच्या गाई गुरांना चरण्यासाठी किंवा अधिकच्या कुठल्या गोष्टींसाठी तिथं आता आमची आंब्याची 200 झाडे आहेत. हे सर्व बाबींचा विचार न करता कलेक्टर साहेबांनी आमच्या सोनगाववर अन्यायकारक असा निर्णय लादलेला आहे. या निर्णयाचा निषेध करण्यासाठी, या निवेदन देण्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांकडे या निवेदनाचा त्यांनी कलेक्टर साहेबांनी विचार करावा व मेढा नगरपंचायतीचा कचरा त्याच गावच्या हद्दीत तिथे शासकीय जागा उपलब्ध आहेत त्या ठिकाणी त्यांनी करावा. मेढ्यापासून सोनगाव हे गाव अंदाजे 13 ते 14 किलोमीटर असून एवढ्या लांब हा कचरा आणायचा आणि त्याची इथं विल्हेवाट लावायची हे तांत्रिकदृष्ट्या तर योग्य नाहीच. पण ह्या कचऱ्याचा त्या ठिकाणी प्रतापगड सहकारी साखर कारखान्याची कामगार कॉलनी आहे, तिथे कमीत कमी 200-300 कामगार त्या वसाहतीत राहतात. त्याच्या बाजूला कारखान्याचं ऑफिस आहे. त्या ठिकाणी 500 मीटर अंतरावर श्री धुंदीबाबा विद्यालय विद्यानगर आहे. तिथं साधारणतः 600 ते 700 विद्यार्थी तिथं अध्ययन करतात, अभ्यास करतात, शिकतात. तर अशा सर्व गोष्टी गाव बाजूला एक 700 ते 800 मीटर अंतरावर आहे. एवढ्या लोकवस्तीत हा घनकचरा प्रकल्प घालण्याचा घाट कशासाठी?